Status पीमध्ये. तर मित्रांनो, आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज जे आहे ना आपण आजच्या व्हिडिओमध्ये बात करणार आहे की मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Balumama_status_p मध्ये आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार मित्रांनो की आपण आपल्या चॅनलवरती सपोर्ट करत आहात. तर मित्रांनो, आपण आज संध्याकाळी करेक्ट 7 वाजता मित्रांनो लाईव्ह येणार आहे आणि लाईव्हमध्ये आपल्या गावामध्ये बाळूमामाच्या मंदिरामध्ये जी आरती चालू आहे ती आरती आज आपल्या चॅनलवरती लाईव्ह होणार आहे मित्रांनो. आपल्या गावच्या मंदिरातली आरती, बाळूमामाची आरती आपल्या चॅनलवरती लाईव्ह करून दाखवणार आहे मित्रांनो, म्हणजे लाईव्ह मी चालवणार आहे मित्रांनो. तर आपण सर्वांनी आरती पाहण्यासाठी, आरती घेण्यासाठी यायचं आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ कायम येत असतात मित्रांनो. बाळूमामाचे लाईव्ह व्हिडिओ मी टाकत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, देव माझा बाळूमामा हा आत्ताच मी एक नवीन व्हिडिओ बनवलेला मित्रांनो. आणि मित्रांनो, रात्री मी लाईव्ह येणार आहे, सर्वजणांनी जॉईनिंग करायचं आहे मित्रांनो. रात्री 9 वाजता मी 7:30 वाजता, सॉरी 7:30 वाजता मी लाईव्ह करणार आहे. त्यावेळेस आपण सर्वांनी त्याच्यामध्ये जॉईन होऊन आपल्या लाईव्ह स्ट्रीमला सपोर्ट करायचा आहे मित्रांनो. रात्री 9 वाजता पुन्हा एकदा, रात्री 7 वाजून 30 मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहे आणि त्या लाईव्हमध्ये आपल्याला बाळूमामाच्या आरतीचं दर्शन होणार आहे मित्रांनो. तर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये जॉईन करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये जॉईन व्हायचं आहे. मी 7 वाजून 30 मिनिटांनंतर लाईव्ह येणार आहे आणि त्या लाईव्हमध्ये आपण बाळूमामाची आरती दाखवणार आहे मित्रांनो. आमच्या गावातील मंदिरातील बाळूमामाची आरती मित्रांनो आपल्या सर्वांना घेण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्हपणे आरती दाखवणार आहे मित्रांनो. तर आपण सर्वांनी लाईव्ह आरतीमध्ये सामील व्हायचं आहे मित्रांनो. तर चला, धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच होतं मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी लाईव्ह आलतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आता पुन्हा आपण लाईव्ह येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी 7:30 वाजता मित्रांनो आपल्या चॅनलवरती येऊन आपले व्हिडिओ म्हणजे आपली लाईव्ह स्ट्रीम चालू असणार आहे. त्यावेळेस आपण बाळूमामाची आरती बघण्यासाठी 7:30 वाजता मित्रांनो मी लाईव्ह येईल. त्यावेळेस आपण सर्वांनी लाईव्ह येऊन लाईव्हमध्ये बाळूमामाची आरती पाहायची आहे मित्रांनो. आपल्या गावच्या मंदिरातली आरती मित्रांनो मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे मित्रांनो. मी आदमापुरामधली आरती दाखवणार नाही मित्रांनो, आपल्या गावच्या मंदिरातील आरती दाखवणार आहे. कारण मित्रांनो, आता मी इथंच आहे, गावामध्ये आमच्या मंदिर आहे मित्रांनो बाळूमामाचं. तर मित्रांनो, त्या मंदिरामध्ये मित्रांनो मी त्या मंदिरातील बाळूमामाची आरती दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या आमच्या गावच्या मंदिराचं बांधकाम चालू आहे, बाळूमामाच्या मंदिराचं बांधकाम चालू आहे मित्रांनो पाठीमागं. जर तुम्हाला त्याच्यावरती जर व्हिडिओ पाहिजे असाल तर मित्रांनो चॅटमध्ये सांगा किंवा ह्या स्ट्रीमला कमेंट करा मित्रांनो की आमच्या गावातील बाळूमामाच्या मंदिराचं पूर्णपणे व्हिडिओ शूट करून मित्रांनो मी या चॅनलवरती टाकेल. आणि बाळूमामाच्या मंदिराचं बांधकाम कसं चालू आहे त्याची अपडेट मी तुम्हाला कायम देईल मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, अन्यथा राहू द्या. तर मित्रांनो, बाळूमामाची आरती संध्याकाळी 7:30 वाजता मित्रांनो मी लाईव्ह येणार आहे. लाईव्हमध्ये आपल्याला आरती दाखवणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी नक्की बघायचं आहे मित्रांनो, सर्वांनी बघायचं आहे मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हायचं आहे आणि बघायचं आहे मित्रांनो. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती सुद्धा मी लाईव्ह येईल, शक्यतो लाईव्ह येईल, ह्याच्या यूट्यूबवरतीच येणार आहे मित्रांनो, इंस्टाग्रामवरती काही शक्य होणार नाही मित्रांनो. तर या व्हिडिओला लाईक करून, स्ट्रीमला लाईक करून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बाळूमामाचं मंदिराचं व्हिडिओ तुमच्या गावामध्ये जर एखादं प्रसिद्ध मंदिर असेल तर मित्रांनो ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या ठिकाणी भेट देऊन मित्रांनो त्या मंदिराचं सुद्धा मी व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो. तर मित्रांनो, इथं बघा, प्राचीन काळातील शंकर पार्वती मंदिर शेटफळे मित्रांनो, ह्या मंदिराचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला आहे. हर हर महादेव हे मित्रांनो इथलं मंदिर आहे, भोलेनाथ शंकरचं मंदिर आहे मित्रांनो. त्या ठिकाणी सुद्धा गेलेलो होतो मित्रांनो, तिथला व्हिडिओ सुद्धा काढलाय. प्राचीन राम मंदिर करगणी येथील व्हिडिओ सुद्धा मी काढलेला आहे मित्रांनो. 3 मंदिराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड, 4 मंदिराचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत मित्रांनो. भोजलिंग देवस्थानचा सुद्धा एक व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे मित्रांनो. तर अजून तुम्ही बघितला नसेल तर मित्रांनो बघून घ्या मित्रांनो, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतात मित्रांनो, बघून घ्या. आणि मित्रांनो, आपण 7:30 वाजता करेक्ट लाईव्ह येणार आहे बाळूमामाची आरती. तर मित्रांनो, बाळूमामाची आरती जर तुम्हाला सर्वांना पाहायची असेल तर मित्रांनो 7:30 वाजता मी लाईव्ह येणार आहे. त्यावेळेस सर्वांनी येऊन बाळूमामाची आरती बघावी आणि दर्शन घ्यावं. तर मित्रांनो चला, आजच्यासाठी एवढंच होतं मित्रांनो. चला ही स्ट्रीम इथंच लँड करूया.